राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आहे. राज्यातील पावसाच्या परिस्थितीवरती चर्चा होईल. हिंदी भाषा सक्ती संदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये अद्यापही शेतीपूरक पाऊस नाहीये, त्यामुळे अनेक भागामध्ये अद्यापही पेरण्या झालेल्या नाहीयेत. त्यामुळे आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतचा काही निर्णय होतोय का हे पाहावं लागेल. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले आहेत. महेंद्र, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक असेल, काय निर्णयांची अपेक्षा आणि कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होण्याची शक्यता आहे?
तेजस, आज दुपारी 12 वाजता राज्य मंत्रिमंडळाची जी मंत्रालयात बैठक होणार आहे, या बैठकीत राज्यातील पीक पाण्याचा आढावा घेतला जाणार आहे. त्याचसोबत राज्यात असलेल्या पावसाच्या परिस्थितीवर ही चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भात जर पाहिलं तर आपण अद्यापही शेतीपूरक पाऊस नाहीये. येत्या काही दिवसामध्ये तो पावसाचा सुरुवात होईल, पण सध्या जी परिस्थिती आहे त्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अद्यापही पेरण्या झाल्या नाहीयेत. आणि महत्वाचं म्हणजे हिंदी भाषा सक्तीवरून जे राजकारण चाललं आहे त्याविषयी काल मुख्यमंत्र्यांनी एक बैठकी घेतली. त्या बैठकीत जो निर्णय होईल, जी चर्चा झाली आहे त्यावर काही निर्णय होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कॅबिनेट मंत्री जे उपस्थित राहणार आहेत. आणि या बैठकीत नेमकी काय चर्चा होते, काय निर्णय होत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.